नमस्कार, आपण पाहतात फुलेवाद न्यूज24 पोर्टल चॅनल. स्वातंत्र्यदिनी मानव अधिकार संघटनेचा जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषण. संस्थापक अध्यक्ष जिल्हाध्यक्ष सादिक शेख यांची मुलाखत.
नमस्कार, मी सादिक शेख, संस्थापक अध्यक्ष भ्रष्टाचार विरोधी मंच व प्रदेशाध्यक्ष मानवाधिकार संरक्षण संघटना. आज या ठिकाणी सोलापूर जिल्हा परिषद पूनम गेट येथे आमचा बेमुदत धरणे आंदोलन सुरू आहे. आमचा धरणे आंदोलन सुरू आहे. या धरणे आंदोलनाचा विषय असा आहे की सोलापूर महानगरपालिका बांधकाम परवाना विभाग येथे उपअभियंता NS Mathpati यांची खातेनिहाय चौकशी करून तात्काळ निलंबनाची कारवाई करण्याबाबत व तसेच महाराष्ट्र सुवर्ण जयंती नगर उत्थान योजना सन 2023-24 अंतर्गत शास्त्रीनगर भगतसिंह चौक ते 2 नंबर ST stand कडे जाणारा रस्ता या ठिकाणी डांबरीकरणचा काम करणारे कॉन्ट्रॅक्टर गायत्री कन्स्ट्रक्शन सुभाष भोसले यांच्यावर कारवाई करून तात्काळ ब्लॅकलिस्ट करण्याबाबत व तिसरा विषय असा आहे की जल जीवन मिशन 2022-23 अंतर्गत मौजे बोरामणी, तालुका दक्षिण सोलापूर येथे नवीन पिण्याच्या पाण्याची टाकी बांधण्यासाठी काम करणारे कॉन्ट्रॅक्टर श्रीकांत आर सोनी यांच्यावर प्रचलित कायद्यान्वये कारवाई करण्याबाबत व तसेच चौथा विषय असा आहे की दक्षिण सोलापूर कुंभारी हद्दीतील अवैध मुरुम उपसा करणारे गट क्रमांक 653/2 अंबिका सहकारी गृहनिर्माण संस्था आशाराम बापू परिसर येथे अनेक दिवसापासून अनधिकृत मुरुम उपसा करणाऱ्यांवर कारवाई करा म्हणून आम्ही आमच्या संघटनेच्या माध्यमातून गेल्या अनेक दिवसापासून सोलापूर महानगरपालिका, सोलापूर जिल्हा परिषद व तसेच दक्षिण तहसील कार्यालय यांच्याकडे वेळोवेळी आमच्या संघटनेच्या माध्यमातून पाठपुरावा केला आहे व त्याचबरोबर माहिती अधिकाराच्या अनेक जे माहिती घेऊन आम्ही पाठपुरावा केला आहे, याच्यावर अद्यापही आजपर्यंत प्रशासनाने कुठलीही दखल घेतली नाही म्हणून आज या ठिकाणी आम्ही धरणे आंदोलन करत आहे. येणाऱ्या काळात प्रशासनाने आमच्या या धरणे आंदोलनाची दखल घेतली नाही तर ह्या सर्व कागदपत्रांचा पाठपुरावा आणि माहिती अधिकारामध्ये जेवढे आम्ही पत्र आणि डॉक्युमेंट घेतलेले आहे, या सर्व कागदपत्र घेऊन आझाद मैदान या ठिकाणी आमच्या संघटनेच्या माध्यमातून आम्ही आमरण उपोषण करणार आहे.